आज आपण आपल्या अभ्यासिकेमधील विद्यार्थी हरीश सोळंके महापारेषण टेक्निशियन म्हणून अमरावती डिव्हिजनमध्ये निवड झालेली आहे. तरी आपण त्यांचा सत्कार करण्यासाठी सर्व एकत्रित झाले आहोत. याच कार्यक्रमाला प्रमुख म्हणून Rahul Borade sir, junior engineer म्हणून इंडियन रेल्वेमध्ये राजकोट डिव्हिजनमध्ये कार्यरत आहेत. तरी मी त्यांना विनंती करते की त्यांनी हरीश सोळंके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. आपली उपस्थिती लाभलेले सर राहुल बोराडे सर यांना विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
नमस्कार. माझे मित्र आणि माझे दोस्त तुम्ही बघू शकता बरोबर आहे. त्याचा मी मोठा काही वक्ता नाही आहे, मला थोडासा परिचय देतो. माझं नाव राहुल वसंतसिंग बोराडे. माझं ग्रॅज्युएशन झालं आहे BE मेकॅनिकलमध्ये आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे MTech design engineering. त्याच्यानंतर मी काही 2 वर्षाकरता सागर भाऊ मुलगा त्यांच्या चेअरमॅनशिपखाली सिद्धांत टेक्निकल कॅम्पसमध्ये टीचिंगचा जॉब करायचो 2 वर्ष. त्याच्यानंतर मी स्टडी केला आहे, सेल्फ स्टडी केला आहे लायब्ररीमध्ये. तुमच्यासारखाच लायब्ररीमध्ये पढाई करायचो, है ना. पढाई करत असताना दोन गोष्टीची जाणीव व्हायची, चांगली व्यवस्था नव्हती, है ना, अल्पशा सुविधा होत्या. आम्ही पेड लायब्ररी जॉईन केली आहे, 1000 रुपये फीस पेड केली आहे. तेव्हा अशी जाणीव होती, अशी कुठली लायब्ररी आपल्याला पण असावं खामगावमध्ये, म्हणजे सुविधा वगैरे प्रॉपर असावं, है ना, व्यवस्थापन चांगलं असावं. तर त्यावेळेस प्रिपरेशन केल्यानंतर फेल्युअर खूप होत गेले, पण एक वेळेस जॉब लागली इंडियन रेल्वेमध्ये ज्युनियर इंजिनियर. बरोबर. सध्या मी राजकोट डिव्हिजनमध्ये कार्यरत आहे ना, वेस्टर्न रेल्वे. बरोबर. आता हरीश सोळंके तुम्ही हार्दिक स्वागत करेल, है ना, ते अभिनंदन करेल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देईल. आता असेच विद्यार्थी स्वतः आपल्यासोबत बसणारे जेव्हा पुढे जातात तर ते एक मोटिवेशनचं कारण राहतं. आमच्या वेळेस पण मोटिवेशनसाठी कारण आम्ही शोधायचो की कोणाला कुठून रिडिंग केले, काय केलं. पण जेव्हा मी या लायब्ररीचं नाव पाहतो, KrantiJyoti SavitriBai Phule, तर मला नाही वाटत की कोणाला एक मोटिवेशनची गरज आहे. जेव्हा तुम्ही इथं आल्यानंतर पायरीचे दर्शन घेतात, हेच तुमच्यासाठी खूप मोठं मोटिवेशन. इथं आले, दर्शन घेतले, दिवसाची सुरुवात तुमची खूप छान होते. दिवसामध्ये अपडाऊन होत राहतात. खूप वेळा स्टडी करताना वाटतं आपल्याला की मी होणार की नाही होणार, पण नक्की होणार, नक्की होणार. आम्ही पण 2-3 वर्ष घालवले, खूप वेळा फेल्युअर होत गेले. पण एक पीक पॉईंट येतो, त्या पीक पॉईंटला जेव्हा तुमचे फेल्युअरच्या जवळ राहतात, half marks, 1 marks, 2 marks, तेव्हा मुलं फ्रस्ट्रेट होऊन जातात की आता का नाही होत आहे. तर तो पीक पॉईंट होता, त्या पीक पॉईंटला गिव्हअप नाही करायचा, त्या पीक पॉईंटवर नक्की पोस्ट मिळणार. आता तुमच्या खूप सारे मुलं बँकिंगची स्टडी करत असतात, कोणी स्टाफ सिलेक्शन कमिशनची, कोणी रेल्वेची, कोणी MPSC, कोणी UPSC, what ever, है ना. तर स्टडी करत असताना काही काही मुलं असे पण असेल ज्यांना क्लिअरच असेल टार्गेट की कुठे जायचं आहे, की 2 महिने MPSC, 2 महिने बँकिंग, 2 महिने रेल्वे. तर अशा मुलांना स्वतःला सेल्फ ॲनालाइज करणं गरजेचं आहे, है ना, की लवकर लवकर एक कुठला तरी पाथ पकडतो, मला त्या दिशेने जायचं. मग टार्गेट फिक्स राहिले तर आपले तीर एकाच दिशेने लागले तर निशाण लागण्याचे चान्स जास्त असतात, है ना. दर महिने भरत राहिले तर त्यात काय अडचण नाही, बरोबर. बाकी लायब्ररीमध्ये सोयी सुविधा व्यवस्थित आहे, साखर सरांचं मार्गदर्शन आहे, व्यवस्थापन आहे, बरोबर. आणखी काही कोणाला डाऊट्स असले रेल्वेबद्दल, कोणाला काही पण डाऊट्स असले तर माझा नंबर मी सरांसोबत शेअर करून देईल, त्याद्वारे ते पण तुम्ही फोन करून करू शकता. Best of luck.